रामापूर योगी मठ संस्थान येथे सिद्ध गुरु सेवानाथ महाराजांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न. तीर्थक्षेत्र पर्यटन आराखड्यातून या क्षेत्राचा विकास होणार, यशवंत पवार गुरुजी. कारंजा लाड येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र रामगाव रामेश्वर येथे रामापूर योगी मठ येथे परमपूज्य सिद्ध सद्गुरू सेवानाथ महाराज गुरु मोहननाथ महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त महंत मठाधीश सिद्ध सद्गुरू अभेदनाथ महाराज गुरु सेवानाथ महाराज यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ जिल्हा शिवसेना शिंदे जिल्हा प्रमुख यशवंत पवार गुरुजी यांच्या हस्ते महाभिषेक, शंखढाल पूजन, महाआरती व महाप्रसाद भंडाऱ्याचा भव्य कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष संजय कडोळे कारंजा लाड यांच्याशी संवाद साधताना जिल्हा शिवसेना शिंदेचे जिल्हा य- प्रमुख यशवंत पवार गुरुजी यांनी सांगितले की सदरहू राम रामापूर योगी मठ संस्थानचा परिसर आणि अडाण माता अडाण नदी परिसराच्या नदी घाट, मठ, रस्ता व परिसर सौंदर्यीकरणाकरिता शासनाकडून पर्यटन विकास आराखड्याअंतर्गत निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच विकास कामे सुरू होणार असल्याची माहिती जिल्हा शिवसेना शिंदेचे जिल्हा प्रमुख यशवंत पवार गुरुजी यांनी दिली. त्यामुळे पंचक्रोशीतील वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील उपस्थित भाविकांनी समाधान व्यक्त केले. या संदर्भात अधिक वृत्त असे की विदर्भातील पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विंध्याचल पर्वतरांगेतील औषधीवनातील त्रिवेणी संगमावर उत्तर वाहिनी अडाण माता अडाण नदी वाहते. स्कंद पुराणातील संदर्भानुसार ह्या जागेला प्रयागराज किंवा त्र्यंबकेश्वर एवढेच महत्त्व असल्यामुळे ही भूमी प्रत्यक्ष श्रीरामच्या पदस्पर्शाने पावन झालेली असून येथे सिद्ध गुरु रामनाथ महाराजांनी या ठिकाणाची निवड आपल्या तपश्चर्येकरिता या जागेची तपोभूमी म्हणून निवड करून आपला आश्रम या ठिकाणी केला. त्यामुळे त्यांच्या पवित्र पदस्पर्शाने आणि तपोभूमीमुळे हा संपूर्ण परिसर पावन क्षेत्र म्हणून ओळखला जात असून हे पवित्र ठिकाण पृथ्वीवरील स्वर्ग किंवा नंदनवन म्हणून ओळखल्या जाते. या ठिकाणी मठाधीश म्हणून सिद्ध गुरु अभेदनाथ महाराज गुरु सेवानाथ महाराज हे सेवारत आहे. अशा ह्या रामापूर योगी मठात गुरु परंपरेप्रमाणे झालेल्या परमपूज्य सिद्ध गुरु सेवानाथ महाराज गुरु मोहननाथ महाराज यांची बारावी पुण्यतिथी सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न करण्यात आली असून त्यानिमित्त सिद्ध गुरु अभेदनाथ गुरु सेवानाथ महाराज यांच्या प्रमुख मार्गदर्शनात व उपस्थितीत यशवंत पवार गुरुजी जिल्हा प्रमुख शिवसेना व शिष्यमंडळींच्या शुभ हस्ते परमपूज्य सिद्ध गुरु सेवानाथ महाराज यांच्या समाधीचे पादुकांचे महाभिषेक करून शंखढाल पूजन व महाआरती करण्यात आली. त्यानंतर भव्य अशा महाप्रसाद भंडाऱ्याचा कार्यक्रम पार पडला. दुपारी कलिंदाताई पवार माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यवतमाळ यांच्या नेतृत्वात महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम पार पडला.
रामगाव रामेश्वरसह पंचक्रोशीतील वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील भाविक सद्भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी महाराजांचे शिष्यमंडळी नागनाथ महाराज, गुरु अभेदनाथ महाराज, मार्तंडनाथ गुरु अभेदनाथ महाराज उपस्थित होते. असे वृत्त मठाचे परमभक्त तथा महाराष्ट्र शासनाद्वारे सन्मानित ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे कारंजा लाड यांनी दिले आहे. सदरचे बातमीपत्र व छायाचित्रीकरण संजय कडोळे कारंजा लाड यांनी केले आहे. Maharashtra news twenty four live.